केंद्र सरकारनं केलेल्या शेतकरी आणि कामगार विरोधी कायद्याच्या विरोधात दिल्ली येथे सुरू असलेल्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी सावरगावच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं मंगळवारी दिवसभर संपूर्ण गाव बंद ठेवण्यात आलेलं आहे. सरपंच, ग्रामपंचायत सावरगाव आणि ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, त्याचप्रमाणे समस्त ग्रामस्थ यांच्या एकविचारानं मंगळवारी अन्नदात्या बळीराजाच्या पाठिंब्यासाठी संपूर्ण गाव बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.